Devendra fadnvis त्या रेकॉर्डिंग मध्ये क्लिअर बोलतात, कोणी दिलं होतं देवेंद्र, कोणी दिलं होतं म्हणे दीक्षाभूमीला फंड, कोणी दिलं होतं, माझ्याशिवाय कोणी नाही दिलं, असे ते बोलले त्या रेकॉर्डिंग मध्ये. आम्हाला कोणाची भीक पाहिजे का? ये कैसे मनुवादी लोग हैं जो राजनीति करके बाबा साहेब के नाम के ऊपर रोटी सेकते हैं. इसमें आम आदमी पार्टी के भी कुछ लोग थे, इसमें congress के भी लोग थे. congress के लोगों को शर्म नहीं है क्या? लोकसभा के वक्त भाजपा के खिलाफ ये पूरा का पूरा समाज उनके साथ खड़ा था, खड़ा था या नहीं था? हम लोग खड़े थे, खड़े थे. अगर मैं आमदार हूं और मैं विधान भवन में, विधानसभा में अगर मैं सवाल उठा रहा हूं कि 20 एकड़ की जगह बाबा साहेब के लिए राखीव थी, तो मैंने कोई ना कोई डॉक्यूमेंट देखा होगा. ये कैसे मनुवादी लोग हैं जो राजनीति करके बाबा साहेब के नाम के ऊपर रोटी सेकते हैं. इसमें आम आदमी पार्टी के भी कुछ लोग थे, इसमें congress के भी लोग थे. congress के लोगों को शर्म नहीं है क्या? लोकसभा के वक्त भाजपा के खिलाफ ये पूरा का पूरा समाज उनके साथ खड़ा था, खड़ा था या नहीं था? हम लोग खड़े थे, खड़े थे. ये आंबेडकरी समाज यहाँ पे जमा होने वाला था, ये पूरी सरकार को पता था. इनको हमेशा लटकाना ही था. Devendra fadnvis साहब आए थे यहाँ पे 272 दिनों की नींद के बाद. यहाँ पे आने के बाद उन्होंने कहा था कि मैं इसको जल्द से जल्द बना के दूंगा. कितने में बना के दूंगा, उन्होंने नहीं बताया. हमको किशोर गजभिये ने बोला कि 20 एकड़ की जगह के ऊपर वो बना के देने वाला है. लेकिन अच्छा हुआ कि कुछ दिनों पहले हमारे पास एक रिकॉर्डिंग आई. ये लोग समाज को बेचने गए थे. 25 जून 2023 को समाजाला हे लोक विकायला गेले होते. त्यांची रेकॉर्डिंग आमच्याकडे आली आहे. त्याच्यामध्ये Devendra fadnvis साहेब यांना विचारतात आणि तिथे आमचे आमदार विकास भाऊ पण होते. विकास भाऊच्या समोर हे लोक यांना विचारून आलेले आहे की 20 एकड़ की जमीन हमारी है, हमारे पास डॉक्यूमेंट्स है. Devendra fadnvis बोलले कि ठीक है, आप डॉक्यूमेंट एक भी दे दो कि हमारे पास एक भी डॉक्यूमेंट इसमें है नहीं, आप दे दो. कलेक्टर साहब बैठे हैं यहाँ पे, कलेक्टर साहब है, मैं ये जमीन राखीव कर दूंगा. इसके पास डॉक्यूमेंट ही नहीं थे. इसने 272 दिन आपको यहीं पे बिठा के रखा. हमारी वकीलों की टीम ने एक एक डॉक्यूमेंट निकाले, एक एक डॉक्यूमेंट हम लोगों ने वेरीफाई किए. ये कैसे मनुवादी लोग हैं जो राजनीति करके बाबा साहेब के नाम के ऊपर रोटी सेकते हैं. इसमें आम आदमी पार्टी के भी कुछ लोग थे, इसमें congress के भी लोग थे. congress के लोगों को शर्म नहीं है क्या? लोकसभा के वक्त भाजपा के खिलाफ ये पूरा का पूरा समाज उनके साथ खड़ा था, खड़ा था या नहीं था? हम लोग खड़े थे, खड़े थे. अगर मैं आमदार हूं और मैं विधान भवन में, विधानसभा में अगर मैं सवाल उठा रहा हूं कि 20 एकड़ की जगह बाबा साहेब के लिए राखीव थी, तो मैंने कोई ना कोई डॉक्यूमेंट देखा होगा. डॉक्यूमेंट तो मैंने देखा होगा, तो वो डॉक्यूमेंट ही दे दो ये समाज को. पावसामध्ये भिजण्याची काही गरज नाहीये आम्हाला, आम्हाला कलमा लावायची गरज नाहीये. आणि ये लोग जो है ना, ये लोगों को इतनी शर्म नहीं है कि ये लोग नहीं आने वाले आपके सामने. ये मैं आपको लिख के दे रहा हूँ, ये लोग सामने नहीं आने वाले कभी भी. इसलिए युवा होने के नाते अगर मेरी हिम्मत नहीं होगी तो और किसकी हिम्मत होगी? इसलिए हम लोग ये सब कर रहे हैं. और आज के दिन इतिहास, संविधान हाथ में लेके हम लोग इतिहास लिखने वाले हैं. 1 घंटे का टाइम हम लोग ऑलरेडी दे चुके हैं, 2 घंटे हो चुके हैं, बारिश में हम लोग भीग रहे हैं. यहाँ पे कोई खाना खाने नहीं आया. हमारी औकात सिर्फ पानी पिलाने की थी, हमारी औकात सिर्फ पानी पिलाने की थी, हम लोगों ने वो रखा है. किती वेळ आहे त्यांना यायला? ठीक आहे. हे लोक म्हणाले की 20 एकर जागा, 20 एकर जागा, 20 एकर जागा, 20 एकर जागा आमची मागणी आहे आता, परंतु आम्हाला यांची भीक नाही पाहिजे. Devendra fadnvis तर रेकॉर्डिंग मध्ये क्लिअर बोलतात, कोणी दिलं होतं देवेंद्र, कोणी दिलं होतं म्हणे दीक्षाभूमीला फंड, कोणी दिलं होतं, माझ्याशिवाय कोणी नाही दिलं, असे ते बोलले त्या रेकॉर्डिंग मध्ये. आम्हाला कोणाची भीक पाहिजे का? भीक पाहिजे का आम्हाला? आम्हाला भीक नाही पाहिजे. म्हणून आंबेडकर भवन आमच्या बापाचं अस्तित्व, आमच्या बापाचं सन्मान चिन्ह, ते आम्हाला तेवढंच पाहिजे, आम्हाला ते तेवढंच पाहिजे. जेव्हापर्यंत ते 20 एकरचा निवाडा होत नाही तुम्ही ते करत बसा. आम्हाला माहित आहे कोर्ट कचेरीमध्ये 50 वर्ष लागतात, तो ये लोगों को 50 वर्षापर्यंत यांना इनको राजनीति की रोटी सेकना है. ये congress वाले भी, ये BJP वाले भी, ये आम आदमी पार्टी वाले भी, ये सब के सब साले बिके हुए हैं. इन्होंने बाबा साहब को रास्ते पे लाके खड़ा कर दिया. आज बाबा साहब कुठे आहेत? ते रस्त्यावर आहेत. कुठे आहेत बाबा साहेब? किसी फोटो में नहीं है बाबा साहेब, किसी भवन या किसी बुद्ध विहार में नहीं है बाबा साहेब. ये जितने मेरे भाई लोग वहां पे खड़े हैं, जितने पुलिस वाले हैं यहाँ पे खड़े, जितनी जनता है, जितनी मीडिया है, बाबा साहब ये सब के अंदर है. इसलिए हम लोग यहाँ पे शांति से बैठ रहे हैं. हम लोग बुद्ध के मार्ग पे चलने वाले लोग हैं, हम लोग वायलेंस नहीं करते. हम हमारा हक मांग रहे, हमारे बाप की जमीन मांग रहे, तो हमारी क्या गलती है इसमें? अगर इनको देना होता तो ये लोग एक साल पहले ही दे देते. ये लोगों को देना होता तो ये लोग एक साल पहले नहीं देते क्या? हा? तो पागल माणूस, एका पत्रकारांनी त्याला प्रश्न विचारला तर किशोर गजभियेला काल पत्रकार परिषद मध्ये, मला वाटतं 4 दिवसा अगोदर त्याला विचारलं की तुम्ही आंदोलन का बरं थांबवला? तो भयाड माणूस काय म्हणतो, तो काय म्हणतो, तो म्हणत आहे, रेकॉर्डिंग सांगू तुम्हाला, सांगून देतो तुम्हाला, एक आला रे बोले रेकॉर्डिंगला, तो माहित आहे काय बोलला की मला राजकारण करायचं होतं येणाऱ्या इलेक्शन मध्ये, म्हणून त्यानं हे आंबेडकरी समाजाचा घोळ करून टाकला. हे मी बोलत नाही आहो, आणा ते डॉक्युमेंट, ते आणा, रेकॉर्डिंग आणा. ते बोलला तो की मला येणाऱ्या इलेक्शन मध्ये मला उभं व्हायचं होतं, म्हणून मी हे आंदोलन मागे करून टाकलं. अरे मला कौतुक आहे त्या महिलांचा, ते सर्व महिलांचा, ते विकले गेले काय गेलं मला काही नाही करायचं नंतर, पण त्यांच्यामुळे एवढा मोठा आंदोलन ह्या लोकांनी उभा केला. पण हा किशोर गजभिये हा तर अधिकारी होता ना, बाबासाहेबांमुळे पहिले आम्हाला अधिकार नव्हता. काय होतं मागं आपल्या झाडू, तोंडावर काय होतं मडकं. आणि या माणसाला लाज नाही आहे का? बाबासाहेबाच्या आरक्षणामुळे हा कलेक्टर झाला, याच्या भरोश्यावर हे समितीचे लोक आणि आम्ही लोक बसलो इकडे 272 दिवस. याला लाज नाही वाटली का? आणि तू आता कुठे गेला? तुझ्या बापाचे डॉक्युमेंट नाहीये किशोर गजभिये, आमच्या बापाचे आहे. तू आता आणून दे, तर तुलाही आम्ही लपटून टाकू, तर नावाचा यश गौरकडे नाही. मी तुम्हाला सांगतो मी आता दाखवा हा बघा बेशरम. हा ऐका ऐका आजन हो, ऐका काकू, सर्व ऐका, हे घ्या बोला. आमच्या मतातले एक पत्रकार बोलले होते, ऐका.
वाटलं नाही का की फडणवीस साहेब आपल्याला म्हणतात की आता आम्ही करून घेऊ आणि आता तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही करून घेऊ, आणि साहेब करत नाही म्हणजे ते आपल्या शब्दाला पाळत नाही असं झालं नाही.
तुमची इच्छा अशी होती की आम्ही वर्षभर पुन्हा आंदोलन करायला पाहिजे. म्हणजे आता इलेक्शन चालू आहे लोकसभेचं, मी स्वतः उमेदवार होतो लोकसभेच्या उमेदवारला आणि मी आंदोलन करू, तर आम्ही राजकीय काम करत होतो म्हणून आंदोलन स्थगित ठेवलं.
काय बोलला? आम्ही राजकीय काम करत होतो म्हणून आम्ही हे आंदोलन आम्ही थांबवलं. आता कृपया करून पोलीस डिपार्टमेंटच्या आमच्याच लोकांना एक विनंती आहे की साहेब कोण इकडे येऊन राहिलेलं आहे, आम्ही पावसामध्ये भिजून जाऊ, आम्हाला काही परवा नाही आहे आज, पण कोणी येत आहे तर प्लीज सांगा, आम्ही डेप्युटेशन देऊ त्यांना आणि साहेबांच्या हाताने आम्ही गेट उघडून आपल्या बाबासाहेबांची जागा आम्ही साफसफाई करू आणि तिकडे उद्यापासून आपण काम सुरू करूया, हेच आमची मागणी आहे. मी जेलात गेलो तरी चालते, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे आज, परंतु आज आर किंवा पार. आम्ही इकडे व्हायलन्स करायला नाही आलो, आंबेडकरी समाज व्हायलंट नाही करत, ठीक आहे. तर कोण आहे प्लीज एकदा बोला त्यांच्यासोबत, नाही तर मग आम्ही आतमध्ये जाऊन स्वतः आम्ही तिकडे आम्ही साफसफाई करतो.